मेहुणीच्या नात्याला लाज आणणारी एक घटना समोर आली आणि दाजी आणि मेहुणीने एकमेकांच्या प्रेमात सगळ्याच मर्यादा ओलांडल्या. त्या दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले आणि त्यातून मेहुणी गरोदर राहील, पण परंतु पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर असं घडलं. ही संपूर्ण घटना पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पुढे एवढंच घडलेलं नाही तर कोणालाच याबद्दल कळू नये यासाठी दाजीने मेहुणीला गर्भपात करण्यास भाग पाडलं. मात्र या सगळ्या प्रकारानंतर त्या दोघांनी जे केलं त्यामुळे त्यांना थेट तुरुंगात जावं लागलं. दोघांनीही शहरातील एका कचरा कुंडीमध्ये जे केलेलं आहे ते अत्यंत भयंकर आहे आणि त्याच कचरा कुंडीमुळे त्या आरोपींचा, त्या दोघांचा शोध लागला. यामध्ये त्या मेहुणी आणि दाजीला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. याबद्दल दोघांच्या घरी बातमी पोहोचताच आरोपीची बहीण म्हणाली, जर पोलिसांनी आम्हाला हे सर्व सांगितले नसते तर मला हे कधीच कळाले नसते. माझ्या नवऱ्याने आणि बहिणीने मला आणि आमच्या कुटुंबाला फसवले आहे. चोवीस जून रोजी रुडकी चौकी चुंगीजवळ कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक अर्भक आढळून आलं. त्यावेळी पोलिसांनी आझाद व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल करून आरोपीचा तपास घेण्यास सुरुवात केली. या तपासात कोतवाली नगरचे प्रभारी निरीक्षक उमेश रोरिया यांनी त्यांच्या टीमसोबत घटनास्थळाच्या परिसरात बसवलेल्या जवळपास शंभर सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी उत्तरी रामपुरीचा रहिवासी असलेला अभिषेक आणि त्याची मेहुणी प्रियाला अटक केली. या प्रकरणाचा तपास केला गेला असता अभिषेक आणि प्रिया यांचे अवैध संबंध असल्याचे समोर आले. त्यांच्या अवैध संबंधामुळे प्रिया गर्भवती राहिली. तसेच त्यांच्या नात्याबद्दल कोणाला कळू नये म्हणून प्रियाला जबरदस्तीने गर्भपात करण्यास भाग पाडण्यात आले आणि त्या दोघांनी अर्भक कचऱ्याच्या ढिगाऱ्यात फेकून दिले. अर्भक सहा महिन्याचं असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनाही कळताच या घटनेची चौकशी करण्यात आली. तसेच या प्रकरणातील आरोपी विरोधात चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणाबद्दल दोषींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. आजकाल माणूस कुठल्या थराला पोहोचलेला आहे याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. या दोघांनी चूक केली, परंतु त्या अर्भकाची काय चूक होती अशा सुद्धा संतप्त प्रतिक्रिया अनेक युजर देत आहेत. मग अशा घटनांना आळा बसण्यासाठी संस्कार हे खूप गरजेचे आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.